किरण भगतचं आगमन मैदानात आगमन होत आहे.
बबलू नरळे तिकडे विजय झालेला. 2017चा उपमहाराष्ट्र केसरी सातारा जिल्ह्याचा असेच किरण आणि अखंड हिंदुस्थानला वेड लावणारा पलवान किरण भगत यांचं आगमन होत आहे.
आणि माण तालुक्याचा आशेचा किरण समोर होत आहे सर, समोर किरण भगत आगमन. माण तालुक्याचा आशेचा किरण, सह्याद्रीचा ठाण्यावाघ किरण भगत आगमन झालं मैदानात. लोक जनार्दनानं ज्याला आशीर्वाद दिला आणि खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रातील एकाला चैतन्य निर्माण केलं असा welcome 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 किरण भगत आगमन.
आला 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 Satara जिल्ह्याचं मुलुख मैदान तो अखंड हिंदुस्थानला वेड लावणारा पलवान, एकेकाचा बेताज बादशाह किरण भगत या समाला कड्यावर देतात. आज संदीप बंडवाले यांच्या
तालुका स्वाभिमानाने उभा राहिला. माण तालुक्याचं नाव खऱ्या अर्थानं अखंड हिंदुस्थानात ज्या उलाढ गेला तो माण तालुक्याचा आशेचा किरण, सह्याद्रीचा ठाण्यावाघ, सह्याद्री पट्ट्याचा ठाण्यावाघ
गोविंद तात्या यांचा चिरंजीव, गोविंद तात्या यांचे चिरंजीव यांचा सन्मान होतोय. ऋषीभयाच्या हस्ते गोविंद तात्या पवार यांच्या चिरंजीवाचा सन्मान होतोय.
किरण भगत मैदानात आला. कोरेगावचे आयकॉन तेजस शिंदे आपला मनस्वी मनापासूनच स्वागत होत आहे. माजी जलसंपदा मंत्री आणि विधान परिषदेचे आमदार सन्माननीय शशिकांतजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र, युवकांचे आयकॉन म्हणून कोरेगाव नगरीमध्ये जे नेतृत्व काम करतात ते सन्माननीय तेजसजी शिंदेचं आगमन याच मैदानात.
भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल तारा, भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल तारा किरण भगत आखाड्यावरती आलेले आहे.
तेजसजी शिंदेचं आगमन
हलगी. भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल तारा आणि सातारा जिल्ह्याचा आशेचं किरण, माण तालुक्याचा मानबिंदू किरण भगत आखाड्यावरती आलेला आहे. 2017ला ज्या तरुणानं कीर्ती केली आणि कलाचिमित केला, अनेक कुस्ती अभ्यासकांचं गणित चुकवला, असा किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी, उत्तर भारतात आपल्या नावाचा दबदबा निर्माण करणारा, जस्सापट्टीवरती विजय मिळवणारा, मंजित खत्रीवरती विजय मिळवणारा, उत्तर भारतातील अनेक पलवानाला चारीमुंडा चीत करणारा किरण भगत हे गाव सातारा जिल्ह्यातला जगाच्या कानाकोपऱ्यात नेला, एपीएलच्या माध्यमातून घराघरात पोहोचला असा किरण भगत.
आणि वाजे
जिथं जाईल तिथं या पलाना भोवती गर्दी होती. असा किरण भगत आखाड्यावरती आलेला.
त्याच्या म्हणजे सर, त्याच्या कुस्तीवर तेवढाच प्रेम, त्याच्यावर तेवढंच प्रेम आणि कुस्ती शौकीयांनी खऱ्या अर्थानं किरण भगतवर जोमानं प्रेम केलं. एवढा आशेचा किरण असणारा, मान देशाचा मानाचा तुरा असणारा किरण भगत मैदानात फिरतोय.
चव्हाण पैलवान गुणलाल बाबा अलीकडं आला आला आला.
हात वरती करूयात, सर्वांनी हात वरती करूयात आणि किरण भगतचं स्वागत करूया. सर्वांनी उभा राहा. माझी सर्वांना विनंती असेल की आपण उभा राहून किरण भगतचं स्वागत करूया. मान तालुक्याचा आशेचा किरण येतोय, उभा राहून किरण भगतचं स्वागत करा.
उभारलेली माणसं परत बसणार नाहीत. आशिष पवार आलेला इथं आणि आशिष पवार हा गोविंद तात्याचा चिरंजीव.
रुपेशजी कदम, रुपेशजी कदम, पत्रकार संघ, पत्रकार बंधू रुपेशजी कदम आपलं मनापासून स्वागत. जिल्हा प्रतिनिधी सातारा उमेशजी बुदावले, अध्यक्ष दहिवडी पत्रकार संघ आपलं मनापासून स्वागत.
हो हो, अभय दादा या.
प्रवीण राजे आपलं मनापासून स्वागत.
किरण भगत, किरण भगत, किरण भगत जरा आखाड्यावर या.
अभिजित अवघडे,
नुकताच उप महाराष्ट्र केसरी झाला आणि सांगलीला पिंजऱ्यातली कुस्ती घेतली होती. पिंजऱ्यातली नेमकी कसली पिंजऱ्यातली कुस्ती बघाय. आणि किरण भगतची क्रेज फार मोठी होती. किरण भगत आणि आंबेडकर स्टेडियमवर कुस्ती झाली होती. असा तो महान मल्ल, या मान तालुक्याचा एक मान बिंदू, सातारा जिल्ह्याचा कीर्ती कळस, आशेचा किरण, किरण भगत, त्याचं स्वागत आहे.
प्रवीणजी राजे आपलं मनापासून स्वागत. अभिजित अवघडे आपलं मनापासून धन्यवाद स्वागत.
विनय दिडबागनं पकड मजबूत केलेली आहे.
लिंगराज साखरे आपलं मनापासून स्वागत.
सुदेश ठाकूर, सुदेश या.
सचिनजी शिंगाडे आपलं मनापासून स्वागत. बापूसाहेब मिसाळ आपलं मनापासून स्वागत.
विनय दिडबागनं पकड मजबूत केलेला.
विष्णूजी मंडले आपलं मनापासून स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं
ओंकारनं पकड मजबूत केलेला. प्रकाश काळे तिकडे लढायला लागलेला आहे. दत्ता खोत बरोबर बराच वेळ कुस्ती चालू आहे. पालवणचे सोपान शिंदे तिथं पंच म्हणून आहेत. दोन्हीही पोरं तुल्यबळ. त्यांच्या बोजाकडे आणि तब्येतीकडे जाऊ नका.
उदय खांडेकर हात वरती करा जरा.
इडे आणि गबाळ दिसतंय वाटतंय तुम्हाला, पण अनेकांचं वजन
कंदूरचा पोरगा येतो, मामासाहेब मोहळा सराव करतोय. गाव त्याचं कंदूर, आपल्या गावाला मोठ्या कुस्त्या घेऊन पार पडणारा उदय खांडेकर. आणि त्याच तोला मुलाचा मनोज कदम हा तर्दीकर मंगसुळी केसरी गदेचा मानकरी आहे.
या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील 3 महाराष्ट्र केसरी, पहिले महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, त्याचबरोबर धनाजीदादा फडतरे आणि गोरख नाना सरक या तिन्ही महाराष्ट्र केसरींचा अभयदादा यांच्या.
असा भोसले शाळा सांगली.
पासून स्वागत.
आणि हो,
भैया सावंत आकड्यावरती आलेला.
आक्रमण झाला होता दत्ता खोत.
तर या पुढं
हा प्रकाश काळे जिजाऊ केसरीचा मानकरी, मंगळवेढा तालुक्यातला पुरुष सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक धनाजी मदनेचा तो भाचा आटपाडीला सराव करतो, नामदेव बडरे वस्तादचा पट्टा आणि दत्ता खोत मिरज तालुक्यातला सिद्धेवाडीचा फुंकी त्यांचा चिरंजीव आहे, भोसले शाळेला सराव करतो.
उदय खांडेकर या पुढे, मनोज कदम या पुढे या. साठे सर, अमोल साठे सर.
आले 1981 चे महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे आखाड्यावरती आलेल्या आहे. 1999 चे महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे आणि गोरख सरग 1997 चे महाराष्ट्र केसरी 97 98 गोरख सराग.
98ची.
आणि या चार महाराष्ट्र केसरीपैकी एक तारा निखळून गेलेला आहे. 1995 ला जरी सातारा जिल्ह्याला दुसरी मानाची गदा मिळवून दिली ती संजय पाटील आटकीकर.
विनायक बिरवागने कब्जा घेतलेला आहे अर्जुनवाडीच्या पैलवानावर.
आज तुमच्या माझ्यामध्ये नाही दादा. 46 महाराष्ट्र केसरीपैकी 4 महाराष्ट्र केसरीच्या गदा सातारा जिल्ह्याला, एक महाराष्ट्र केसरी स्वर्गवासी झाले संजय पाटील आटकीकर महान पैलवान आणि 3 महाराष्ट्र केसरी आजच्या आखाड्यात आहे. सातारकर मंडळी टाळ्या तर करा की टाळ्या तर करा, आपल्या जीवाचं रान करून
ओंकार मधने त्याचं नाव.
या जिल्ह्याची ख्याती,
क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा विजय झाला.
या जिल्ह्याची ख्याती.
95चे संजय दादा, 98चे गोरख सरक, 1999चे धनाजी फडतरे असे या जिल्ह्यानं 5 महाभूमी त्यांची.
बापूसाहेबांचा सन्मान आखाड्यावरती दादांच्या शुभ हस्ते पार पडतो.
शहाजी नाना पवार जरा माई जवळ या.
यानंतर 1997-98 चे महाराष्ट्र केसरी गोरख सराफ यांचा सन्मान दादांच्या हस्ते पार पडतोय. आज एवढं मोठं मैदान, महाराष्ट्रातलं टॉपचं मैदान, अखंड भारताचं लक्ष वेधून घेणारा आणि साताराची कीर्ती दिगंत नेणारे महाराष्ट्र केसरी, 46 महाराष्ट्र केसरीतले 4 महाराष्ट्र केसरी सातारा जिल्ह्याचे, आज 3 महाराष्ट्र केसरी तुमच्या माझ्यामध्ये आहे. विनायक गिरवाग इकडं आक्रमक झाला, पंचाचा निर्णय. आणि यानंतर 1999 चे महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे यांचा सन्मान इथं पार पडतोय.